बाबा, आपण जे दिवसभर मिळवलेले पैसे असतोय त्याचं काय करतोय हो?
हम्म, हम्म. काय करतोय म्हणजे? म्हणजे
खर्चासाठी काय का काय?
आपण काय करतोय, वस्तू विकत आणतोय.
हम्म,
म्हणजे व्यावसायिकाची लाईफ कशी आहे बघ, व्यव- वस्तू विकत आणायची, त्या वस्तूमध्ये थोडं आपलं प्रॉफिट ॲड करायचं आणि ती वस्तू विकायची.
हम्म.
मग राहिलेला जी दोन्ही वस्तूंमधला अं, दोन्ही रकमेतला जो फरक आहे, म्हणजे समज आता शंभरला आणलं आणि एकशे पंधराला विकलं, तर आपण काय मिळवले? पंधरा. तर एकशे पंधराच्या एकशे पंधरा रुपये आपले होत नाहीत, पंधरा रुपये आपले होतात. त्या पंधरा रुपयांमध्ये गव्हर्नमेंट आपल्याकडं जी एस टीचा डिफरन्स घेत आहे. म्हणजे अठरा टक्के आपल्याला gst आहे, जो आपण कस्टमरकडं घेतोय की हा gst आहे म्हणून, तो आपल्याला गव्हर्नमेंटला भरायला लागतो. मग घेताना आपण शंभर रुपयाचा gst घेतो का? नाही, एकशे पंधरा रुपयांचा घेतो. मग हे वरचे पंधरा रुपयांचा जो डिफरन्स आहे तो आपल्याला भरायला लागतो. म्हणजे पंधरा टक्के, पंधरा रुपयांवरती पण अठरा टक्के gst असतो, तो आपण गव्हर्नमेंटला भरतोय. त्याच्यानंतर अं, हो, भरायलाच लागतात, घेतो ना आपण कस्टमरकडं.
पण ते भरायलाच लागतं.
कस्टमरला दिसतंय आपण भरलोय का नाही.
किती टक्के खरं?
अठरा टक्के म्हणजे पंधरा रुपयांचा.
हम्म. आणि त्यांच्या कसे लक्षात राहतं की एवढंच पैसे घ्यायचे आहेत?
गव्हर्नमेंटकडे डेटा असतो ना रे, आपण खरेदी केलेली वस्तूची रकमेचा gst दाखवलेला असते. तसं विकल्यानंतर पण विकलेल्या वस्तूचा gst आपण दाखवतोय. मग त्याच्यामधला जो डिफरन्स असतोय तो गव्हर्नमेंट आपल्याकडनं घेतोय. म्हणजे आपल्या पंधरा रुपयाचा डेटा असतो त्याच्या, त्याला सॉफ्टवेअर काम करतोय, आपले सी ए काम करतात त्याच्यावर.
एवढ्या सगळ्या लोकांचं बघतंय ते. आपण लई माणसं आहेत हो खरं.
अशा करोडो लोक आहेत व्यावसायिक, त्यांचा tax, त्यांचं गव्हर्नमेंटचं पूर्ण लक्ष असते. मग तो साधारणतः किती होतोय, अडीच रुपयांच्या आसपास जातोय काहीतरी, किंवा तीन रुपयाच्या आसपास जातोय त्याचा. म्हणजे आपण मिळवलं किती, बाराच रुपये, पंधरा पण नाही.
हम्म.
मग ते मिळवलेली रक्कम किती आहे, बारा. मग ह्या बारा रुपयावरती आपल्याकडं इन्कम tax सुद्धा लागतोय, तो सुद्धा गव्हर्नमेंट आपल्याकडनं घेतोय.
हा. हो.
पूर्ण वर्षामध्ये तुम्ही जी काय रक्कम मिळवताय, समज आपण अ, पूर्ण वर्षामध्ये एक लाख रुपये मिळवले, तर त्याचा इन्कम tax असतो तीस टक्के.
हम्म.
मग गव्हर्नमेंट त्यातलं सुद्धा तीस हजार रुपये आपल्याकडनं गव्हर्नमेंट घेते. त्याच्या बदल्यात आपल्याला गव्हर्नमेंट वेगवेगळ्या सुविधा पुरवते.
हम्म. ठीक आहे.
त्याच्या बदल्यात गव्हर्नमेंट इतर, म्हणजे आता जे लोक व्यवसाय करत नाहीत त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करण्यासाठी त्या पैशांचा वापर करते, किंवा शासकीय योजनांसाठी, महिलांसाठी, या अशा बऱ्याच गोष्टी जे गव्हर्नमेंट तुम्हाला म्हणजे आ, शासन म्हणून तुमच्यासाठी अ, एखादी गोष्ट करतंय, त्याच्यासाठी तो पैसा यूज केला जातोय.
हम्म.
तसं नोकरदार असतात त्यांच्याकडनं पण tax घेतला जातो.
हा.
आता उद्या अं, पाऊस मोठा झाला, नुकसान झालं, तर त्याची नुकसान भरपाई सरकार काही ना काहीतरी करते, त्याच्यामध्ये सुद्धा यातला पैसा वापरला जातोय.
हम्म.
म्हणजे सरकार चालवण्यासाठी हा पैसा वापरला जातो, लोकांच्या कल्याण करण्यासाठी हा पैसा वापरला जातो, लोकांच्या योग्य गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात, लोकांना त्याचा लाभ घेता यावा, शासन टिकावं म्हणून हा tax नावाचा प्रकार घेतला जातो.
हम्म.
मग साधारणतः तीस टक्के जर म्हटला तर बारा त्रिक छत्तीस, तीन रुपये साठ पैसे गेला म्हणजे आठच रुपये आपल्याला मिळाले ॲव्हरेज, आठ रुपये तीस पैसे, आठ रुपये चाळीस पैसे. त्याच्यामध्ये आपल्याकडे असणारा स्टाफ, त्याला मिळणारा पगार, आपलं लाईट बिल, आपलं घर कसं चालायचं, घरात लागणारा पैसा, बँकेत आपण हप्ते भरतो, व्याज भरतो, हा सगळा त्या आठ रुपये चाळीस पैशात आपण खेळ करतो. मग हा सगळा कामगारांचा खर्च, अमुक तमुक ह्या सगळ्या गोष्टी जाऊन आपल्या हातात एक तीन ते चार रुपये राहतात किंवा पाच रुपये राहतात लमसम. त्या पाच रुपयाचे आपण दुकानात परत भांडवल म्हणून करतो. कुठल्याही व्यावसायिकाला त्याच्या हातात रक्कम कधीच दिसत नाही.
हम्म.
म्हणजे आपण आज एक लाख रुपये धंदा केलो म्हणजे लाख रुपये आपण मिळवलो असं नाही, उद्या माल आणलेल्यांचे पैसे देण्यासाठी त्या लाख रुपयाचा वापर होतो, कामगारांचा पगार देण्यासाठी वापर होतो, बँकेचं व्याज भरण्यासाठी त्याचा वापर.
हम्म.
धंदा तुम्हाला मोठं करतोय पण दाखवत नाही तुम्हाला पैसा किती मिळाला, काय मिळाला, कारण बऱ्याच त्याला वाटा असतात, बऱ्याच वाटत तो जात.
होय.
म्हणजे एखाद्या दुकानदारानं पंधरा रुपये मिळवले, ए जावलं किती, असं नसतं, त्याला बऱ्याच वाटा आहे. लोकांना फक्त वाटतंय की प्रॉफिट किती आहे, काय आहे, केवढं आहे, पण असं नसतंय. सो आपण फक्त काम करत राहायचं, डेव्हलप होत राहायचं, नवनवीन काहीतरी माल आणत राहायचं. जितकं व्हरायटी तू करशील, जितकं मटेरियल तू आणशील, तितकं तुझ्याकडं लोक येणार, जितका व्यवसाय करतील तितकं तुझ्यासाठी ते चांगलं. Got it?
किती अंतर आहे?
तरी तुम्हाला आता पुढचे व्हिडिओ का काय दोन पुढचं अंतर, अच्छा ओके, अंतराचा भाग राहिला तो आपण बघूच.
दोन. दोन पुढं.
पण तुम्हाला जर आमची ही सिरीज आवडली बाप आणि मुलगा, तर आम्हाला नक्की कमेंट करा. आम्हाला तुम्हाला असे व्हिडिओज किंवा मुलांना पडणारे प्रश्न आणि वडिलांची उत्तरं, तर असा एक आम्ही करतो. आता पुढच्या अंतराबद्दलचा प्रश्न आहे. माझं अंदाज आहे पुढे एक फूट अंतर असेल. हर्षचा अंदाज किती आहे?
एक पाच.
म्हणजे दीड फूट. ठीक आहे, तर उतरून चेक कर.
एक पाच नाही तर दोन.
माझं तरी एक एक फुटाचं अंतर आहे. जजमेंट.
<laughs> किती आहे?
तर हे अंतर आहे, तर हे अंतर आहे दोन फूट आणि आज हर्षवर्धन जिंकला. आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा.